लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा आणि नवमतदारांनी उत्स्फूर्तपणे आपल्या मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय सोलापूर, दयानंद शिक्षणशास्त्र कला व शास्त्रविधी महाविद्यालय, DAV Velankar महाविद्यालय, रोटरी क्लब ऑफ प्राईड सोलापूर आणि WE foundation Pune या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरात मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचे उद्घाटन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते करण्यात आले. लोकशाहीला बळकट करण्यासाठी प्रत्येकाने मतदान करणे आवश्यक आहे. या उक्तीप्रमाणे मतदान स्वतःपासून सुरुवात करत सर्वांना देशहिताच्या कार्यात सहभागी करून घेण्यासाठी महाविद्यालयांचे व विद्यार्थ्यांचे खूप मोठे योगदान असून हे कार्य विद्यार्थ्यांच्या हातून घडत असल्याचा आनंद कुलगुरू प्रकाश महानवर यांनी प्रभात फेरीच्या उद्घाटनाप्रसंगी काढले. तसेच कुलगुरू महानवर यांनी विद्यार्थी राष्ट्रीय कामात सक्रिय भूमिका बजावत असल्यामुळे त्यांचे कौतुक केले. या रॅलीसाठी कुलगुरू समवेत सोलापूर विद्यापीठाचे NSS विभागाचे प्रमुख व विद्यापीठाचे संचालक राजेंद्र वडणे, तहसीलदार तथा अतिरिक्त निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती ओसवाल, श्रीमती भावसार व WE फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक सोमनाथ पवार उपस्थित होते. दयानंद कला व शास्त्र महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य व प्रशासक डॉक्टर VP Ubale कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. प्रमुख उपस्थिती म्हणून प्राचार्य डॉक्टर SB Kshirsagar, प्रभारी प्राचार्य डॉक्टर SV Shinde, प्रभारी प्राचार्य डॉक्टर SG Gaikwad आणि रोटरी क्लबचे रोटेरियन चव्हाण, रोटेरियन उपाध्ये, रोटेरियन उदगिरी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या नोडल ऑफिसर डॉक्टर LV Bamne व ELC क्लबचे सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमासाठी सर्व प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. रॅलीनंतर बक्षीस वितरण कार्यक्रम झाला. मतदान जनजागृतीसाठी विविध स्पर्धांमध्ये पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांना तहसीलदार ओसवाल यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.
एक बोर्ड इकडे. हा, एक इकडे.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
आशिष.
वाळू तुरुंगाची शान.